नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात मिळत आहेत या ठिकाणी प्रचंड तेजीचे संकेत. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात मिळत आहेत या ठिकाणी प्रचंड तेजीचे संकेत. पण देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडलं आहे की आता ज्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात मिळत आहेत प्रचंड तेजीचे संकेत? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात मिळत आहेत प्रचंड तेजीचे संकेत. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात मिळत आहेत प्रचंड तेजीचे संकेत. पण देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असं काय घडलं आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात मिळत आहेत प्रचंड तेजीचे संकेत? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कोण कोणत्या घडामोडी घडत आहेत व याचा परिणाम देशांतर्गत बाजारातील सोयाबीनच्या भावावरती कसा परिणाम होत आहे हे या ठिकाणी जाणून घेणं गरजेचं आहे. आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर ब्राझीलच्या सोयाबीन उत्पादनामध्ये अपेक्षेपेक्षा प्रचंड घट व जागतिक पाम तेल उत्पादनामध्ये सुद्धा प्रचंड घट, यामुळे भविष्याचा जर विचार केला तर जागतिक खाद्यतेल बाजारामध्ये मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होण्याची शक्यता व याचबरोबर देशांतर्गत बाजारामध्ये जर बघितलं तर सोयाबीनची विक्री प्रचंड घटणं, यामुळे मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणं, या तीन अनुकूल कारणांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये तेजीचे संकेत दिसत आहेत. ही तेजी याच पद्धतीनं कायम राहिली तर सोयाबीनचा बाजारभाव 29 फेब्रुवारी पर्यंत जर 4800 पर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग सोयाबीन विक्रीचा विचार आपल्या मनात येतच असेल तर कधी करायची मग सोयाबीनची विक्री? तर 4600च्या भावावर 25%, 4800च्या भावावर 50% आणि उर्वरित जे सोयाबीन शिल्लक आहे ते जर आर्थिक गरजेनुसार आपण या ठिकाणी विक्री केलं तर आपला होणार या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर इथून पुढचे व्हिडिओ सुद्धा पाहत राहा. व्हिडिओ आवडला असणार तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.